उपाध्यक्ष, नागपूर जिल्हा.
सर, आज आंदोलन करणार होते, आपले देवेंद्रजींचा वाढदिवस होता आणि आपण वृक्षारोपण करणार होतो रस्त्याच्या खड्ड्यात. काय झालं? काय काय कारवाई अडवली?
सर्वात आधी माननीय मुख्यमंत्री यांना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसा दिवशी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यासोबतच नितीनजी गडकरी हे परिवहन मंत्री आहेत आणि हे एवढे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये असताना नागपूरसारख्या ठिकाणी, जो त्यांच्या होमटाऊन आहे, त्या ठिकाणी जे गड्ढे आणि रस्त्यावर गड्ढे म्हणावं की गड्ढ्यामध्ये रस्ता आहे, हेच आजपर्यंत कळलेलं नाही आहे. आणि आम्हाला निदर्शने द्यायची होती अशी माननीय मुख्यमंत्र्यांना की रोज ह्या गड्ड्यामध्ये हजारो लोक गाड्यामध्ये उसळतात आणि मरणासन्न होऊन राहिलेले आहेत, मरत आहेत लोक. आणि हा जो एरिया आहे, ज्या क्षेत्रामध्ये आम्ही हा काम केलेला आहे, तो आहे डिप्टी सिग्नल एरिया. यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सर्वात जास्त वर्चस्व आहे आणि जिथे वर्चस्व असल्यानंतरही तिथले जे कॉर्पोरेटर आहेत किंवा तिथले जे आमदार आहेत, हे या बाबतीकडे कुठेही लक्ष नाही आहे. नाही महानगरपालिकेचे लक्ष आहे, नाही NMCचं आहे, नाही महाराष्ट्र शासनाचं आहे. तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही हा विचार केला की त्यांचा वाढदिवस साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा, तर का नाही हा वाढदिवस आपण गड्ढ्यामध्ये झाड लावून करायचा? तर हा प्रकार आम्ही आज करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, आता म्हणतात ना की पोलीस प्रशासन हा प्रेशरमध्ये असतं, तर मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसा दिवशी आम्ही हा जो कार्यक्रम केला आहे, त्यामुळे प्रशासन आधीच तत्पर झाला आणि आम्हाला हे सगळं करण्याच्या पूर्वीच आम्हाला डिटेन करण्यात आलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला कारवाई करू दिली नाही, म्हणजे झाडं नाही लावू दिली?
आम्हाला कुठलेही झाड लावू दिले नाही. आम्हाला तिथून सरळ उचलून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये डिटेन केलं आहे.
काय जे लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे ते करू दिलं नाही.
बघा, जेव्हापासून हे म्हणता येईल की भारतीय जनता पक्षाची जेव्हापासून सरकार पूर्ण भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, कुठेही आहे, तर त्यामध्ये लोकशाही संपुष्टात येत आहे, हा प्रकार पूर्णपणे दिसत आहे.
लोकशाही आवाज अडवण्याचा प्रयत्न आहे.
आणि लोकशाहीमध्ये हा आमचा हक्क आहे की जर काही कामं नसतील होत तर तो आम्ही आंदोलनाद्वारे आम्ही सरकारला दाखवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, पण सरकार त्याला दडपण्याचा प्रयत्न करते, ही सत्यता आहे.
मुख्यमंत्री के बर्थडे के दिन आप जो है आंदोलन करने वाले थे, पुलिस ने आंदोलन नहीं करने दिया. परमिशन का क्या विषय था, क्या हुआ?
सबसे पहले तो मुख्यमंत्री साहब को उनके जन्मदिन के उपलक्ष्य पर बहुत बहुत बधाई. लेकिन इसी के साथ साथ जैसे कि कोई अपने रक्तदान का कार्यक्रम कर रहा है, कोई मिठाई बांट रहा है उनके जन्मदिन के अवसर पर, हमने भी एक छोटा सा एक मुहिम उठाया था कि जहाँ जहाँ गड्ढे वहाँ वहाँ झाड़. तो ये कार्रवाई, ये एक आंदोलन के रूप में हम करना चाह रहे थे, जिसके लिए हमने सबसे पहले जो डिप्टी सिग्नल हमारा एरिया RTO के pass, वहाँ बहुत बड़े बड़े गड्ढे हैं. उस ब्रिज में हमेशा कुछ ना कुछ एक हादसा होते ही रहता है. हर 2-4 दिन जाने पे वो हादसा होते रहता है. सबसे पहला जो ठिया हमने वहीं और वहीं से हमको पुलिस वालों ने सीधा डिटेन कर दिए. हमें एक भी झाड़ लगाने नहीं दिए, जबकि पूर्व नागपुर जो है हमेशा से BJP का गढ़ रहा है. इसके तरफ किसी भी प्रकार का ध्यान वो लोग देते नहीं है. तो इसके लिए उनका ध्यान एक आकर्षित इस तरफ हो, इस कारण से हमने झाड़ लगाने की एक मुहिम एक शुरू करने की सोचे थे.
पुलिस ने आपको कार्रवाई करने नहीं दिया, क्या कहोगे?
जैसे ही हम लोग वहाँ पहुँचे झाड़ लगाने के लिए, तो तुरंत ही पुलिस ने हमें सीधा डिटेन किया और सीधा हमें कलमना थाना लाया गया।
हो गया।
दडपण्याचा प्रयत्न तर केला आहे. आम्ही कुणालाही घाबरत नाही. पहिलं गोष्ट, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते ना दिल्लीत घाबरत, ना पंजाबमध्ये घाबरत, ना नागपुरात घाबरत, ना महाराष्ट्रात. आम्ही फक्त एक मॅसेज व्हायरल करून देतो पोलिसांना. पोलीस तर आम्हाला प्रत्येक स्टेशनमधून, गणेशपेठमधून, अजनीमधून, त्याच्यानंतर इकडून तिकडून सर्वीकडून प्रेशर देत होते, पण आमचा कोणताही कार्यकर्ता घाबरला नाही. त्यांना आम्ही डायरेक्ट सहज म्हटलं, तुम्हाला जसं वाटते तसं करा, पण आम्ही मुख्यमंत्र्याच्या निदर्शनास हे आणून देऊ, त्यांना वाढदिवस गिफ्ट देऊ. जिथे गड्डा तिथे झाड हे लावणारच होतो आम्ही, पूर्ण नागपूर शहरात लावणार आहोत आणि याच्यानंतरही समोर लावतच राहणार आहे. कारण की ज्या गड्ड्यांमुळे ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे, जे लोक त्या गड्ड्यांमुळे कोणाकोणाचे तरी ॲक्सिडेंट होतात, असे कितीतरी ॲक्सिडेंट या गड्ड्यामुळे होतात. म्हणून आम्ही आता पोलिसांना आणि मुख्यमंत्री साहेबांना वॉर्निंगच देऊन टाकतो का आम्ही तुमच्या कोणत्याही दबावाखाली येणार नाही. आम्ही आपलं काम नेहमी सतत सदैव सुरू ठेवू.